राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांच्या सर्वधर्म स्वभाव सर्वसमावेश विचारधारेला अनुसरून रमजान ईद निमित्त मूर्तिजापूर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून स्नेहमिलन व ईद मिलनचा कार्यक्रम गुलाम नबी आझाद ज्युनियर कॉलेज, देवरण रोड येथे आयोजित करण्यात आला. सद्यस्थितीत देशात हनुमान चालिसा तसेच भोंग्यावरून वातावरण तापलेले आहे. मात्र कोणत्याही समाजात जातीय तेढ निर्माण होऊ नये, प्रत्येकात माणुसकीचा बंधुभाव राहावा या अनुषंगाने या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश सर्वधर्म समभाव हा होता. या कार्यक्रमाने अध्यक्ष म्हणून सरकार नेते माजी आमदार भैयासाहेब तिडके, प्रमुख अतिथी म्हणून शब्बीर अहमद विद्रोही, राष्ट्रीय अध्यक्ष अल्पसंख्याक विभाग मुफ्ती सरदार जावेद जाकरिया, राष्ट्रीय महासचिव अल्पसंख्याक विभाग रवी राठी, प्रदेश संघटक सचिव विनायक गुल्हाने, शहर अध्यक्ष शिवसेना ओबीसी सेल जिल्हाध्यक्ष श्रीकृष्ण बोळे, निजामभाई इब्राहिमभाई घाणीवाले, तालुका अध्यक्ष जगदीश मारोडकर, शहराध्यक्ष राम कोरडे, पंकज कांबे, डॉक्टर वानखडे, अतिश महाजन आदीसह राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्वधर्मीय नागरिक उपस्थित होते. बाळासाहेब गणोरकर, विदर्भ न्यूज, मूर्तिजापूर.